अंबाबाईचा उदो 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 उदो. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. savar savar ambabai पैठणीचा घोळ ग. श्री अंबे माते की जय. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल व तुम्हाला सर्वात आधी या व्हिडिओचा आनंद घ्यायला मिळू शकेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.